हाय, नमस्कार सर्वांना. लाईव्ह या, कमेंट करा. लाईक करा सर्वांनी. लाईव्ह या सर्वांनी.
लाईक करा सर्वांनी, कमेंट करा, कुठून बघताय लाईव्ह. लाईव्ह या सर्वांनी, कमेंट करा, लाईक करा. आपला दुसरा चॅनल आहे सविता सुकाळे फॅमिली ब्लॉगिंग, त्याला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. हाय, कुठून लाईव्ह बघताय कमेंट करा. आपला दुसरा एक चॅनल आहे फॅमिली ब्लॉग, त्याला सबस्क्राईब करा. सविता सुकाळे या चॅनलचं नाव आहे. लाईक करा सर्वांनी.
आपला दुसरा एक चॅनल आहे, फॅमिली ब्लॉग आहे, सविता सुकाळे, त्याला सबस्क्राईब करा. हा देवीचा चॅनल आहे. Thank you दादा. असंच तुमचा सपोर्ट राहू द्या. दुसऱ्या पण चॅनलला सबस्क्राईब करा, तिथे तुम्हाला रोज व्हिडिओ बघायला भेटतील. सविता सुकाळे ह्या चॅनलचं नाव आहे. आपलं हे देवीचं अकाउंट आहे, पण त्याला 4000 वॉच टाईम पूर्ण होत नाही आहे, म्हणून मला लाईव्ह यावं लागलं. 5000पेक्षा जास्त फॉलोअर्स आहेत, पण वॉच टाईम काय पूर्ण होत नाही आहे. तुमचा सपोर्ट असंच कायम राहू द्या. मराठीत बोला. तुमच्या गावाकडे आहे का पाऊस? मी पुण्यातून लाईव्ह आहे माझं, पुण्यातून बोलते मी. इकडे तर सध्या पाऊस नाही आहे, तुमच्याकडे आहे का पाऊस? बोला, कमेंट करा. लाईव्ह या सर्वांनी. बोला, कुठून लाईव्ह बघताय तुम्ही माझं? आपले व्हिडिओ छानपैकी चालतात देवीचं. असंच तुमचं कायम सपोर्ट राहू द्या.
आपला इंस्टाग्राम चॅनल पण आहे Aai tuljabhavani म्हणून, त्याला पण सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. आपला एक दुसरा नवीन यूट्यूब चॅनल खोलला आहे मी, फॅमिली ब्लॉगिंग आहे त्याच्यावरती, त्याला पण सबस्क्राईब करा. लाईव्ह या सर्वांनी. आपलं वॉच टाईम पूर्ण होत नाही आहे, फक्त सबस्क्रायबर जास्त आहेत पण वॉच टाईम पूर्ण होत नाही आहे. 1.5 वर्ष झालं जवळजवळ. ओके दादा. ओके, चांगलं आहे बिझनेस करताय ते. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. आपला दुसरा एक चॅनल आहे सविता सुकाळे, त्याला पण सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. लाईव्ह या सर्वांनी, कमेंट करा. कुठून माझं लाईव्ह बघताय ते पण तुम्ही गावाचं नाव सांगा मला. या लाईव्ह सर्वांनी पटपट. गाव कुठलं आहे दादा तुमचं? ओके, करते मी सबस्क्राईब दादा तुम्हाला. पाऊस आहे का तुमच्याकडे? या लाईव्ह सर्वांनी.
5000 सबस्क्रायबर आहेत, पण लाईव्हला जास्त लोक नाही आहेत. आता पाऊस चालू झाला बघा आमच्या इकडे. आता पाऊस पडतोय. या लाईव्ह पटपट सर्वांनी. आत्ता वाजले बघा 4:30. ओके ताई, मला वाटलं दादाच आहेत म्हणून. ओके ताई, मी शेअर करते तुम्हाला. मी ह्या अकाउंटवरती स्क्रीनशॉट काढून टाकलाय बघा, त्याच्यावरती फोटो आहे यूट्यूबचं चॅनलचं, ते नाव सर्च करा म्हणजे तुम्हाला ते कळेल माझं अकाउंट आहे ते. तरी पण मी लिंक शेअर करते ह्याच्यावरती. एकामेकाला सपोर्ट केलं तरच आपले व्हिडिओ पुढे जातात, आपल्याला सबस्क्राईब भेटतात, आपले 4000 वॉच टाईम पण पूर्ण होतात. पण जवळजवळ माझं हे चॅनल आता 1.5 वर्ष झालं, 4000 वॉच टाईम काही पूर्ण होतच नाही आहे, म्हणून मला लाईव्ह यावं लागलं.
तुमचे पण 50च्या वरती झालं असेल तर सबस्क्राईब ताई, तुम्ही लाईव्ह येऊ शकता. तुमचे पण वॉच टाईम तुम्ही पूर्ण करू शकता रोज लाईव्ह येऊन. आजकाल यूट्यूबवर ते हे ते हे ते दाखवत असतात. हे असं व्हिडिओ बनवा, तसं व्हिडिओ बनवा, हेच लिंक हे करा, तेच करा. काय भरपूर असं दाखवतं ते काय डोकं चालत नाही असं वाटतं. आपलं वॉच टाईम कधी पूर्ण होते, दुसऱ्यांसारखं आपले पण व्हिडिओ कधी चालतील असं वाटतं प्रत्येक वेळेस, प्रत्येकालाही वाटतं. बर. लाईव्ह आपण चालू केलं की लोक कसं पटकन येत नाहीत लाईव्हला, त्याला वेळ लागतो खूप. तुम्ही कुठले व्हिडिओ टाकता ताई? पोस्ट करता? ओके, तर चला आता सर्वांना बाय. लाईव्ह खूप वेळ थांबले पण कुणी येत नाही येत. हो, दुपारी पण लोक जॉईन होतात. दुपारचं पण चांगलं टायमिंग आहे तुमचं. लोक जास्त करून दुपारचे लाईव्ह येतात आणि संध्याकाळचं.
छान आहे साडी कलेक्शन. कुठलं तरी बिझनेस आपलं स्वतःचं असलं की बरं वाटतं. तुम्ही मला एक कमेंट करा देवीच्या व्हिडिओला, म्हणजे तुम्हाला मी दुसऱ्या अकाउंटला सबस्क्राईब करता येईल तुम्हाला. चला तर बाय सर्वांना.